जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. अकरा मे इसवी सन सोळाशे एकसष्ट, मुंबई इंग्रजांच्या ताब्यात, एक ऐतिहासिक वळण. इंग्लंडचा राजा दुसरा चार्ल्स आणि पोर्तुगीजांचा राजा चौथा जॉन यांची मुलगी कॅथरीन ऑफ ब्रिगान्झा यांचा विवाह सोहळा पार पडला. या समारंभात पोर्तुगालचा राजाने आपल्या जावयाला दुसऱ्या चार्ल्सला मुंबई आंदण म्हणून दिली. त्यावेळी पोर्तुगीजांनी साल्हेट, माझगाव, परळ, वरळी, सायन, धारावी आणि वडाळा हे परिसर स्वतःकडे राखून ठेवले आणि उरलेली मुंबई इंग्रजांच्या हवाली केली. अकरा मे सोळाशे सहासष्ट, पिता पुत्रांची आग्राकडे ऐतिहासिक कूच. महाराज छत्रपती शिवराय आणि युवराज शंभूराजे आग्रा येथील सीमेवर दाखल झाले. पाच मार्च इसवी सन सोळाशे सहासष्ट रोजी महाराजांनी आणि युवराज शंभूराजेंनी स्वराज्य मासाहेब जिजाऊ यांच्याकडे सुपूर्द केले. मासाहेबांचे शुभाशीर्वाद घेऊन त्यांनी किल्ला रायगड सोडला आणि आग्र्याकडे कूच केली. यावेळी शिवरायांचे वय छत्तीस वर्षे तर शंभूराजेंचे वय नऊ वर्षे होते. शेरास सव्वाशेर म्हणजे काय हे पुढे औरंगजेब बादशहास नक्कीच समजले. पिता पुत्र प्रथमच नर्मदा पार करीत शाही राजधानीचे वैभव प्रत्यक्ष डोळ्यासमोर पाहणार होते. युवराज शंभूराजे यांच्यासाठी ही भाग्याची गोष्ट ठरली, कारण आयुष्यात फक्त याच प्रवासात त्यांनी पित्याचा सलग आणि प्रदीर्घ सहवास लाभला. या सहवासात त्यांनी महाराजांचा महान व्यक्तित्वाचे अनेक पैलू अनुभवले. कठीण प्रसंगातून मार्ग कसा काढावा, कुठल्याही परिस्थितीत मनाचे संतुलन कसे राखावे आणि राजकारणाचे डावपेच कसे शिकावे हे प्रत्यक्ष पाहिले व आत्मसात केले. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हिंदवी स्वराज्याचा सेनापती जीवावरच्या संकटांमध्येही मृत्यूला न जुमानता ताठ मानेने कसा जगतो हे युवराज शंभूराजेंनी आपल्या डोळ्यांनी पाहिले. त्या दिवशी महाराज आणि युवराज शंभूराजे आग्राच्या सीमेवर पोहोचले. अकरा मे इसवी सन सोळाशे अठ्याहत्तर, श्री भवानीचे दर्शन आणि महाराजांची रायगडी पुनरागमन. श्री भवानीचे दर्शन आणि महाराजांचे रायगडी पुनरागमन. महाराज किल्ले रायगडी परतले. त्याआधी त्यांनी किल्ले प्रतापगडावर श्री भवानीच्या दर्शनासाठी भेट दिली होती. श्री भवानीची पूजा बांधून महाराज रायगडाकडे रवाना झाले. सुमारे सोळा ते सतरा महिने महाराज रायगडापासून तसेच स्वराज्यापासून दूर होते. अकरा मे इसवी सन सोळाशे एक्क्याऐंशी, शहजादा अकबराचं छत्रपती संभाजीराजांना पत्र. औरंगजेब बादशहाच्या कपट कारस्थानांमुळे शहजादा अकबराचा पूर्णपणे बिमोड झाला होता. आता त्याच्यासोबत केवळ तीनशे ते चारशे स्वार आणि चाणाक्ष दुर्गादास राठोड एवढेच लोक उरले होते. औरंगजेबाने सर्व मार्ग बंद केल्यामुळे दुर्गादास राठोडच्या सल्ल्यानुसार शहजादा अकबराने अखेरीस दक्षिणेकडे मार्गक्रमण करण्याचा विचार केला.
नऊ मे इसवी सन सोळाशे एक्क्याऐंशी रोजी त्याने अकबरपूर येथे नर्मदा पार केली आणि अकरा मे रोजी छत्रपती संभाजी महाराजांना पत्र पाठवले. अकरा मे इसवी सन सतराशे एक लक्ष्मेश्वरच्या लढाईत मराठ्यांचा घाव आणि बलिदान. गदगचा फौजदार शेरखान सरद घेऊन येत होता, तेव्हा राणोजी घोरपडे मोठे सैन्य घेऊन शेरखानवर चालून गेले. ही बातमी ऐकताच शहेजादा बेदरबख्त त्वरित मार्गस्थ झाला. त्याने एकाच झटक्यात पंचवीस कोसांची दौड केली, ज्यामुळे एक हत्ती आणि काही घोड्या वाटेतच थकून मागे राहिल्या. विजापूर प्रांतातील लक्ष्मेश्वरजवळ लढाई झाली. या युद्धात संताजी घोरपडे यांचा पुतण्या आणि बहिर्जी नाईक यांचा मुलगा भुजंगराव घोरपडे शहीद झाला. मोगलांकडील अनेक सैन्य या लढाईत ठार झाले. अकरा मे इसवी सन सतराशे एकोणचाळीस वसई विजयानंतर मराठा पोर्तुगीज तह आणि गोव्याला माघार. मराठा आणि पोर्तुगीज यांच्यामध्ये तहाची अंतिम बोलणी पार पडली आणि पोर्तुगीज कायमचे गोव्याला निघून गेले. यापूर्वी चार मे सतराशे एकोणचाळीस रोजी मराठ्यांनी प्रचंड रणसंग्राम करून वसईचा किल्ला जिंकला होता. तो ऐतिहासिक विजयानंतर किल्ल्याचा पूर्ण ताबा मराठ्यांतर्फे सरसुभेदार शंकराजी केशव यांच्या पेशव्यांच्या आज्ञेनुसार स्वीकारला.